हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. nutan'srecipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान असं घरगुती पद्धतीने पोटॅटो व्हेज फ्रँकी म्हणजे बटाटा व्हेज फ्रँकी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, कढईमध्ये मी हा एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चॉप केलेले गाजर ॲड करूया. मी हे माझ्या पद्धतीने सिंपल पद्धतीने दाखवते आहे. मी हे गाजर आहेत ना, त्याला एकदम बारीक कापून घेतलेले आहे. तुम्हाला जर स्लाइस हवे असतील तर उभे स्लाइस पण करू शकता. खायला खूपच छान लागते हे व्हेज फ्रँकी. आणि जास्त काही मसाले आपण नाही ॲड करायचे आहेत, म्हणजे सॉस म्हणजे chilli sauce, red chilli sauce, green chilli sauce, soya sauce हे सगळं आपण काही ॲड करायचं नाही आहे. गाजर छान असं परतून घ्यायचं आहे, कारण गाजरला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण गाजर परतून घेऊया व्यवस्थित. गाजर आपलं परतून झालं ना की आपण काय करायचं, हे मी आलं लसूण त्याची पेस्ट घेतली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आलं लसणाची पेस्ट छान अशी परतून घेऊया. आणि फ्रेंड्स, जर तुम्ही nutan'srecipesमध्ये नवीन असाल आणि अजूनपर्यंत nutan'srecipesला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तुम्ही nutan'srecipesला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान रेसिपी अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. कमेंट करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुमच्या पण काही छान छान सजेशन्स वगैरे असतील ते पण तुम्ही कमेंट करू शकता आणि तुम्ही शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. ह्याच्यात आपण ज्या पण आवडीच्या भाज्या असतात, तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात नाही आवडत त्या पण तुम्ही बारीक चॉप करून ॲड करू शकता. फ्रँकी कशी मुलांना खूपच आवडते, आपण त्याला चीज वगैरे ॲड करतो, मुलांची फेवरेट असते. तर तुम्ही मुलांना ज्या भाज्या नाही आवडत त्या पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मी काय करते आहे, शिमला मिरची ॲड करते आहे. हे मी सगळ्या एकाच चॉपरने ॲड केलं ना, म्हणून सगळ्या भाज्या मिक्स झाल्या आहेत. आणि ही कोबी ॲड करूया आपण. मी सुरुवातीला गाजर ॲड केलं. तुम्हाला जर कांदा याच्यामध्ये ॲड करायचा असेल ना तर आपण जेव्हा तेल ॲड केलं तेव्हा तुम्ही कांदा ॲड करा. कांदा परतून झाला की मग तुम्ही गाजर, शिमला मिरची अशा भाज्या तुम्ही ॲड करा. आता ना मी हे कॉर्न बॉईल केलेले आहेत, उकडलेले स्वीट कॉर्न आहे. मी स्वीट कॉर्नमध्ये अर्धा चमचा हळद पावडर आणि मीठ ॲड मीठ टाकून मी उकडून घेतलेली आहेत. हळद थोडीशी जास्त झाली म्हणून हे मका तुम्हाला थोडे पिवळे दिसत आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे असतील तेवढे तुम्ही मका ह्याच्यामध्ये ॲड करा.
स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. आणि ह्याच्यामध्ये मी हा पास्ता मसाला माझ्याकडे होता ना तो मी ॲड करते आहे. तुमच्याकडे जर पास्ता मसाला नसेल तर तुम्ही काय करा, तुमच्याकडे जर पावभाजी मसाला असेल तो तुम्ही ॲड करू शकता किंवा नूडल्स मसाला असेल तर तो पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. खूप छान लागते टेस्ट. मुलांना कसं नूडल्स आणि पास्ताची टेस्ट खूपच आवडते. मुलं मुलं नूडल्स पास्ता कसे आवडीने खातात, तर आपण त्याच्यामध्ये पास्ता मसाला किंवा नूडल्स मसाला ॲड केला तर हे फ्रँकी मुलांना खूपच आवडते. तुमची मुलं जर तिखट खात असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर पण ॲड करू शकता. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्ही स्वतःसाठी बनवत असाल तर मिरची तुम्ही ॲड करू शकता, हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करू शकता. मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची वगैरे नाही ॲड केली तरी पण चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर तुम्ही नक्की ॲड करा, खूप छान टेस्ट येतो. पण काळी मिरी पावडर ना तिखट असते, म्हणून जर मुलांसाठी करत असाल आणि जर तुमची मुलं तिखट खात असेल ना तर थोडीशी तुम्ही काळी मिरी ॲड करा आणि जर मुलं तिखट खात नसतील तर स्किप करा. आता आपण ह्याच्यामध्ये उकळलेले बटाटे ॲड करायचे आहेत. हे मी चार बटाटे मोठे साईजचे उकडून घेतलेले आहेत आणि असे मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही ग्रेटरने ग्रेट करून पण घेऊ शकता. तुमच्याकडे जर पनीर असेल तुम्ही पनीर पण ह्याच्यामध्ये किसून ॲड करू शकता. आता मी गॅस बंद करते आहे. भाजी आपली झालेली आहे. आता आपण काय करायचं, लिंबू आपण पिळून घेऊया. छान असा आंबट असा चटपटा टेस्ट येतो लिंबू पिळल्याने. लिंबू पिळताना नेहमी लक्षात ठेवा, गॅस बंद करून मगच लिंबू पिळा. हे बघा, आपला छान असा मस्त फ्रँकीचा आलू मसाला, मिक्स व्हेज आलू मसाला तयार झालेला आहे. आता आपण फ्रँकी करायला घेऊया. आता फ्रँकीसाठी मी ही चपाती केलेली आहे. ही मी गव्हाच्या पिठाची चपाती केलेली आहे. तुम्ही मैदा पण वापरून करू शकता फ्रँकीचं फ्रँकीसाठी. मी काय केलं आहे, एक बा गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये ज-, चिमूटभर मीठ टाकलं, एक चमचा तेल टाकलं आणि पाणी टाकून मी सॉफ्ट असा पीठ मळून घेतलं छान आणि असा छान चपात्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा. पण जर तुम्हाला मैद्याच्या मा-, मार्केट स्टाईलचा पाहिजे असेल ना तर तुम्ही मैद्याचा वापर करू शकता, पण मुलांसाठी हेल्दी ऑप्शन म्हणून मी च-, गव्हाच्या पिठाच्या चपात्या केलेल्या आहेत. सॉस घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये शेजवान चटणी, मेयोनीज किंवा हि-, हा, हिरवी चटणीची कोथिंबीर पुदिन्याची हिरवी चटणी असते ती तुम्ही ॲड करू शकता, ती तुम्ही ह्याच्यामध्ये लावू शकता. पण कसं टोमॅटो सॉस सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं म्हणून मी इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. मग फ्रँकीमध्ये मेयोनीजचा टेस्ट पण खूपच छान लागतो. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की स्प्रेड करा इथे.
आता आपण जो मसाला केलेला आहे तो मसाला इथे घेऊया. तुम्हाला जेवढा पाहिजे असेल ना तेवढा मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. थोडीशी काळी मिरी पावडर मी घेते आहे. कोबी आपण घेऊया. तुम्ही स्लाइस पण घेऊ शकता, पण मला इथे बारीक चिरलेला आवडतं म्हणून मी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करूया. तुम्ही कोबी, कांदा, गाजर त्याची स्लाइस घेऊ शकता. आणि आता लहान मोठ्या सर्व मुलांचं फेवरेट चीज घेतलेलं आहे. तुम्हाला हेल्दी ऑप्शन हवं असेल तर तुम्ही टोफू पण घेऊ शकता. तुम्हाला जर हेल्दी ऑप्शन पाहिजे असेल ना तुम्ही टोफू किंवा पनीर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ग्रेट करून घेऊ शकता. आता आपण असं हे रोल करून घेऊया. आणि मी आता हे जरा दुसऱ्या साईडला टाक ठेवते आहे. मी दुसरी चपाती घेते आहे, त्याच्यावरती आपण स्प्रेड करूया. आणि एकीकडे मी तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. मी इथे थोडंसं तेल टाकते आहे. तुम्ही बटर ॲड टाकू शकता. मंद गॅसवरती छान असं दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती पण आपण तेल, तूप, बटर तुम्हाला जे लावायचं असेल ते लावू शकता. हे बघा छान असे मस्त व्हेज आलू फ्रँकी तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. हे बघा छान असे मस्त गरमागरम आपली व्हेज आलू फ्रँकी तयार झालेली आहे. हे मी दुसरी बॅच ठेवते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम असे आपले आलू आणि मिक्स व्हेज फ्रँकीज तयार झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागतात आणि हेल्दी पण आहे. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.